तेलगू देशम पार्टीचे अध्यक्ष तथा आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी सपत्नीक शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपस्थित होते. दर्शन घेतल्यानंतर त्यांचा साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी श्री साई मूर्ती व शाल देऊन सत्कार केला आहे. प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.